जालन्यात वाळू माफियाचा धुमाकूळ. वाळू उपसा रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकाला वाळू माफियानं पिटाळून लावले. वाळू माफियांकडून झालेल्या दगडफेकीत अनेक महसूल कर्मचारी घायाळ तर एक मंडळ अधिकारी देखील गंभीर जखमी झालाय. घनसावंगी तालुक्यातील दैठणा बुद्रुक गावातील संवेदनशील पात्रात अनेकदा झाले वाद. जालन्यातून पूर्णा, सीना, दुधना आणि गोदावरी सारख्या कितीतरी नद्या वाहत असून या नद्यातून माफिया मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करताना हैदोस घालताना पाहायला मिळतोय. काल रात्रीही अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर चक्क वाळू माफियांनी दगडफेक करत मारहाण केल्याचं समोर आलंय. वाळू माफियांच्या दगडफेकीमुळे महसूल पथक कावरे बावरे होऊन जीव वाचवत पळत सुटले होते, तर एक मंडळ अधिकाऱ्यासह काही कर्मचारी जखमी झाल्याची घटना जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील दैठणा बुद्रुक गावात काल रात्री घडली आहे. या दगडफेकीत मंडळ अधिकारी PD Shinde यांच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झाला नसून गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती घनसावंगीच्या तहसीलदारांनी दिली आहे.
मी PD Shinde, मंडळ अधिकारी. माननीय तहसीलदार मॅडम, आमचे उपविभागीय अधिकारी पुलकित सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली काल अवैध वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही गस्त घालत असताना मी व माझे सहकारी मंडळाधिकारी बाळापुरे व इतर 6 तलाठी आम्ही फिरत असताना बाळापुरेला फोन आला की अमक्या अमक्या ठिकाणी उत्खनन चालू आहे, तिकडून गाड्या भरायला. आम्ही मग त्या दिशेने गेलो असता दैठणा गावाजवळ एक हायवा आम्हाला आढळला. त्याला थांबवलं तर रेती भरलेली होती त्याच्यामध्ये. ड्रायव्हरला विचारलं, परवाना फिरवून काही नाही म्हणे. मग आम्ही त्याच्यावर पुढील कारवाईसाठी घनसावंगी घेण्यास सांगितलं असतं. थोडं एक म्हणजे 100-200 मीटरवर गेलं की तो एक हाय बोलेरो गाडीत काही लोक आले आणि त्यांनी अडवलं. त्याच्यानंतर काही मोटरसायकलवर आले आणि त्यांनी पथकावर हल्ला करून आमच्या ताब्यातला हायवा पळून नेला. मला गाडीतून ढकलून दिलं, एक दगड मारला आमच्या तलाठ्याला, दोन चार जणाला कोणी ढकललं, लाथा मारल्या कोणी.
सगळी घटना तहसीलदार मॅडमच्या कानावर घातली. मॅडम लगे आल्या, पण हॉस्पिटलला आले होते. आम्ही हायवा घेऊन येत असताना बोलेरो गाडीतून काही लोक आले. त्याच्यानंतर दोन चार मोटरसायकलवर 8-10 जण, 10-15 जणांना तो हायवा अडवला आणि <clears throat> पथकातील कर्मचाऱ्याला मारहाण करणार मला हायवातून ओढून ढकलून दिलं. एका जणानं फेकून दगड मारला, तर इथलं माझं हाड तुटले आणि पायाला पण मार लागले.
किती जण होते?
12 ते 15 जण होते ते हल्लेखोर.
व गाडी नंबर वगैरे?
त्याचा गाडी नंबर आहे पहा, आम्ही त्याचा फोटो घेतला होता गाडीचा. हायवाचा नंबर आहे MH 05 AM 5503 आणि बोलेरो गाडीचा नंबर आहे MH 12 KY 8812. हल्लेखोर आले होते काही मोटरसायकलवर.